जय शिवराय माझ्या ड्रायव्हर भावांनो.
परवडायचं पंधरा सोळा हजार.
तेव्हा ते आपली गाडी समोर. तर व्हिडिओ बनवण्याचा असा मुद्दा होता की मी आत्ताच दवाखान्यात आलो आहे आणि वाईट वाटतं ह्या गोष्टीचं की समजा मी घरी असतो आणि आमचं कसं एकदा घर सोडलं की आमचं कोण नसतं. मी जर घरी असतो तर समजा माझ्या घरच्यांनी किंवा मुलांनी किंवा मधून दवाखान्यात नेलं असतं. पण मी अशी माणसं जोडलेली आहेत की कुठं बी जाऊ द्या, जवळ येणारी. कारण ह्या जीवनात काय नाही, मेलं म्हणजे गेलं, करोडो इस्टेट असले खालीच ठेवून जायचं आहे काय. तर त्यांनी मला दवाखान्यात नेलं, मी दवाखान्यात इंजेक्शन घेऊन आलो.
मला वाटलं शिवाय भरून आले मला अजून फोन ह्याच्यापाशी नाही का त्या बाथरूमच्या इकडून येत तिथं भरल्यासारखी कुठली गाडी.
आता जरा सावलीला गोळ्या खाऊन बसलो, थोडा नाश्ता केला आहे. पण दुःख वाटतंय की माझ्या बायकोला मी खोटं बोललो की नाही का.
पण मी थांबलो होतो काय माहिती आहे का, मला बाथरूमला जायचं होतं आणि मी झोपेतून उठलो आणि स्टार्टर मारून डायरेक्ट निघालो.
ते मला दोन वेळा फोनमध्ये, आता शेवटी वीस वर्ष माझ्या संग परपंच केला आहे म्हणलं ते माझा स्वभाव ओळखते.
बघितले तिथं शिमाशी गाडी होती पायपावर.
मग ते मला म्हणले तुम्ही आजारी आहे का, काय झालं आहे तुम्हाला?
ह्याच्यापाशी
म्हणलं काय नाही, म्हणलं असं जरा गार पाण्यानं आंघोळ केली त्याच्यामुळे जरा आवाज बदलल्यासारखं वाटतंय म्हणलं.
विमान नाही का त्या पलीकडचा रस्ता नाही का मोठा तिथं.
तर शपथ देऊ देऊन विचारलं मला काय की काय झालं काय, म्हणलं काय नाही, म्हणलं सांगितलं नाही. आणि दुसरी गोष्ट, पैसे माझ्याकडे कॅश होतं, ऑनलाईन ह्याच्यामध्ये पैसे नव्हतं. मग आता दवाखान्यात गेल्यावर मी घरी दीड हजार रुपये टाकलेत, ती दवाखान्यात गेली. पण शेवटी कसं आहे, नवरा बायकोचं नातं म्हणजे सगळ्यात आईबापाच्या नंतर सगळ्यात श्रेष्ठ नातं हे.
हे केलं
जन्म दिला आहे त्या आईबापांनी, नऊ महिने नऊ दिवस पोटात सांभाळून आईनं, वडिलांचं ते उपकार ते कधी विसरायचं नाही सोडा. पण आपल्या जीवन जगण्याच्या दिशेचं म्हणजे कडपर्यंतचं सात जोडीदार हे म्हणजे नाही का बैलगाडीच्या दोन चाकासारखं असतं. एक चाक ज्या वेळेला मोडून पडतं
संपर्क का मारलाय
त्यावेळेला दुसरं चाक चालूच शकत.
बरोबर.
आणि अशी काही उदाहरणं मी अशी बघितलेली आहेत की उतरतं वय असू द्या, ज्या वेळेला बायको मरती तर त्यावेळेला पाच सहा महिन्यात नवरा बी मेलेला, असं मी उदाहरणं समोर बघितले.
एका गाडीत घेतली जागा काय घेतली वाटतं बाहेर आहे का चालल्याने घेतात
म्हणजे काय म्हणतात, जोडीदार फुटला की दुसरा खचतो. त्याच्यामुळं भावांनो, सांगण्यात तात्पर्य एवढंच आहे की जीवन असं जगा की आपल्यापासून कोणाला त्रास नाही झाला पाहिजे.
कल्याणी म्हणतात त्याला लय बेकार डोकं बरोबर
आणि मी देवाला माझं स्वतःचं एक मागणं मागतो की माझी मान कधी कुठं झुकू देऊ नको. तो मला असं थाटात ठेवलं आहे देवा, असं थाटातच ठेव. आणि मला बुद्धी चांगली अशीच दे की मी नाही का आजकाल रस्त्याने जरी चाललो तर दिवसात एक दोन चार ठिकाणी का होईना गाडीवाले थांबवून हे करून मला चहा पाणी करतात, हे करतात, हीच प्रेम कडेला जाणार आहे हो.
हे जागा घ्यायला आपण कधीच चेंज होत नाही पार्टी. पाच वर्षाने इलेक्शन होतं नाही तर काय बी होतं. हे पार्किंग चेंज झालं तर नाही घेतली गेली जागा, नाही झालं चेंज काय सांगायचं इथं घेतली जागा.
काय नाही, तुमचा पैसा अडका कितीही राहू द्या, त्याचा उपयोग नाही. त्याच्यामुळं देवाकडं प्रार्थना आहे की सगळ्या जगाचं चांगलं कर, मग माझं चांगलं ठेव. आणि दुसरी गोष्ट, तुमच्या सगळ्यांचं आरोग्य देव चांगलं ठेवू, सुखरूप ठेवू.
कमवून बघताय.
आता हे गोळ्या औषधावर काही लोक जगतात, या गोष्टींचं मला वाईट वाटतं की नाही काय असलं नको आहे. शरीर कसं पाहिजे, असं ह्याच्यासारखं म्हणजे चप्पल शरीर पाहिजे ना, गोळे ना काय ना काय, त्याच्या आईला काय तेल मीठ खाल्लं, रातची शिळी भाकरी खाल्ली, सकाळी निघाला कामाला.
हे कुठं आहे तुमचं ते दुसरं डेलेटवालं ते कुठं?
असं माझं जीवन जगण्याची माझी शैली आहे पहिल्यापासूनच.
हा,
मी कधीच कुठल्या गोष्टीचा गर्व करत नाही.
बिजापूरमध्ये.
त्याच्यामुळे देवानं मला सुखी ठेवलं आहे.
आता बिजापूर मार्गे चालू केले का गाड्या?
तुम्ही पण खुश राहा, सुखी राहा.
गेलं
आणि नियत आपली चांगली असेल ना, आणि काय म्हणतात मनगटात नॅट असेल ना कष्टाचं, तर कष्टाचं फळ हे परमेश्वर देतच असतो.
भेटला रात्री झाला तेरा लाख.
लोक मागं माझ्या बघणारे हजार असतात, लोक मागं माझ्या बघणारे नावं ठेवणारे हजार असतात.
ते बिजापूरपासनं ते हॉस्पिटल नको नको झालं मला.
पण ज्या वेळेला लोक आपल्याला नावं ठेवतात त्यावेळेला आपण समजून चालायचं की आपली काळजी आपल्यापेक्षा जास्ती ते घेतात.
अख्खा दिवस गेला गाडी चालू केली. किती किलोमीटर असेल ते? दोनशे किलोमीटर पकडा. हा, दोनशे किलोमीटर बिजापूर पासून हॉस्पिटल दोनशे किलोमीटर.
काय त्याच्यामुळं कधीच खचायचं नाही भावांनो.
ते दोनशे किलोमीटरला दिवस घालवला रनिंगच काम
आपण ड्रायव्हर आहे, ड्रायव्हर पहिल्यापासूनच शानमध्ये कॉलर ताट करून जगणारी व्यक्ती आहे.
नको नको झालं काल मला.
कोणाच्या गुलामगिरीत, कोणाच्या दबावाखाली कधीच जगलेलं नाही.
आलो तिथून गाडी ते ह्याच्या चित्रदुर्गापर्यंत पीस म्हणजे दाबतच आणली गाडी.
मी तर जगलेलो नाही, मला माहिती आहे. मला कुठल्याच मालकानं एवढ्या दिवसात, म्हणजे समजा एक चोवीस पंचवीस वर्षात मला कुठल्या मालकानं असं कामावरनं काढलं नाही की ए शिवा लटके, तुझा हिशोब करून तू जा घरी, तुझ्याला तुला काम नाही आमच्याकडं, असं कधीच झालेलं नाही.
काय आलो, जेवण केलं तिथं चित्रदुर्गामध्ये आणि पुढे येऊन राजस्थानला येऊन झोपलो. गेला अकरा वाजले रात्री यायला. सकाळी अकरा निघालो आणि इथनं इथं यायला अकरा वाजले रात्री.
त्या मालकाची नियत जेव्हा माझ्या लक्षात येते की हे आपल्याला कशी वागणूक द्यायला लागले, त्याच्या आधीच आपण त्याला सांगून टाकायचं आपला हिशोब करा.
झोपलो. किलोमीटर बघितलं त्याला
एखादी ट्रिप मी काम करतो, एक ट्रिप अजून काम करतो, बेंगलोरला जाऊन यायचं असेल किंवा कुठेही जाऊन यायचं असेल, त्या मालकाला आठ दहा दिवसाची मुदत द्यायची. माघारी आलं त्यांचे त्यांनी ड्रायव्हर बघितला ठीक, नाही बघितला त्यांची चावी द्यायची, आपला हिशोब घ्यायचा, राम राम करायचा. अशा पद्धतीने मी जगलेला माणूस आहे. कारण त्या माणसानं चार माणसात उभा राहून म्हणूनही किंवा शिवा लटकेला मी गाडीवरनं कामावरनं काढलं नाही, नाही तसं म्हणायच्या आधी आपणच चार माणसं जर कोणी विचारलं, अरे अमक्या अमक्याच्या गाडीवर नाही का तू, नाही मीच सोडली गाडी.
शंभर जेवणाचं
यात माझं महत्त्व म्हणजे स्वतःला समजतो, असं जगणार आहे मी. आणि स्वभाव कसा असावा की सगळ्यांना मिळून मिसळून. मी तर म्हणतोय मला जे वाईट चित्त्यात ना, मी त्यांना सुद्धा जवळ घेतो. असू दे, लेकरू एखादं चुकलं तर त्याला माफ करायचं, मांडीवर हागलं तर म्हणून मांडी कापायची नसती, ते धुवून काढायची असते.
एवढंच लक्षात आलंय मला. स्वतःची गाडी असते का तर लाईनचा धंदा, ड्रायव्हिंग म्हणजे लाईनचा धंदा राहिला नाही.
त्या हिशोबानं मी जगतोय भावानं. त्याच्यामुळं माझं कसं आहे, धंद्याचं बी जजमेंट आपलं वेगळं आहे. आता आपण अहमदाबाद लाईन चालू करतोय पुढल्या ट्रिपला, म्हणजे पाच तारखेच्या पुढून गाडी असेल अहमदाबादला.
तुमची शीट रिटर्न मध्ये माल असला तर रिटर्न मध्ये बी पाठवतो, एम पी मध्ये बी पाठवतो.
अहमदाबाद ते खाली साऊथ लाईन आपली केरला, तामिळनाडू इकडं आता चालू झालं आपलं. त्याच्यामुळं काय म्हणतोय, धंद्याच्या बाबतीत जजमेंट फेल तर येरावडा जजमेंट.
तिथनं लोड नसला, तिथनं माल आणायचा असला तर एम पी.
चला.